चमचमीत आणि झणझणीत मिसळ पाहिली की प्रत्येकाच्याच तोंडाला पाणी सुटतं. तर अशीच ही झणझणीत पुणेरी मिसळ आज आपण बघणार आहोत. misal ही एक अशी रेसिपी आहे जी तुम्ही ब्रेकफास्टलाही खाऊ शकता आणि रात्री डिनरलाही खाऊ शकता. तर misal बनवण्यासाठी इथे सर्वप्रथम आपल्याला त्याचा मसाला बनवायचा आहे. तर यासाठी इथे मी दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक मोठा कांदा घेतलेला आहे, एक मोठा टोमॅटो चिरून घेतलेला आहे. त्यानंतर मध्यम आकाराचं खोबरं मी इथे घेतलेलं आहे, बारीक किसून घेतलेलं आहे, ज्यामुळे आपली पेस्ट जी आहे ती एकदम फाईन होते. तर किसलेलं खोबरं इथं सुक्कं खोबरं घेतलेलं आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. हे सर्व पदार्थ आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही आता बघू शकता, या प्रकारे अशी फाईन पेस्ट मी या पदार्थांची करून घेतलेली आहे. आणि आता इथे मी एक बाऊल मटकी घेतलेली आहे आणि ही मटकी सर्वप्रथम आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर मटकी भाजण्यासाठी इथे मी अगदी चमचाभर तेल घेतलेलं आहे आणि तेवढ्याच तेलामध्ये इथे मटकी व्यवस्थित भाजून घेतलेली आहे. सहा सात मिनटं मध्यम आचेवर आपल्याला ही मटकी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. त्यामुळे या मटकीचा जो उग्र वास असतो तो निघून जातो आणि आपली जी misal आहे ती चवदार होते. तर इथे मी आता व्यवस्थित सगळी मटकी भाजून घेतलेली आहे आणि आता ती आपण बाजूला काढून घेऊयात. यानंतर याच कढईमध्ये मी इथे पळीभर तेल घेतलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला तर्री जास्त आवडत असेल तर तुम्ही थोडंसं जास्त तेल घ्या. आणि हा जो मसाला आपण केलेला होता तो मसाला आता याच्यामध्ये टाकून हा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. त्याला पूर्ण तेल सुटेपर्यंत हा मसाला व्यवस्थित भाजायचा आहे. मसाला दोन मिनटं परतल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे धन्याची पूड टाकायची आहे. त्यानंतर टाकायचं आहे दोन चमचे कांदा लसूण चटणी, जी आपण नेहमीच्या जेवणासाठी बनवून ठेवतो तीच चटणी इथे वापरायची आहे. तर इथे दोन चमचे मी टाकलेले आहे, तर तुम्ही प्रमाण थोडंसं तुमच्या आवडीप्रमाणे वाढवू शकता. यानंतर टाकायचे आहे ते अर्धा चमचा लाल काश्मीरी मिरची पावडर, ज्यामुळे आपल्या मिसळला खूप छान असा रंग येतो. या लाल रंगामुळेच आपली misal जी आहे ती एकदम टेम्पटिंग आणि एकदम चविष्ट होते आणि दिसायलाही खूप छान अशी लाल भडक दिसते, ज्यामुळे पाहताच क्षणी ती आपल्याला खाण्याची इच्छा होते.
तर आता तुम्ही इथे बघू शकता मसाल्याच्या बाजूने तेल आता सुटत आलेलं आहे. याचा अर्थ मसाला आपला व्यवस्थित भाजला गेलेला आहे. आणि आता याच्यामध्ये मी ही मटकी जी आहे ती पूर्ण टाकते आहे. छान अशी भाजून घेतलेली आहे मटकी आपण. आता ही मटकी याच्यामध्ये पूर्ण व्यवस्थित मिक्स करायची आहे. आणि ही मटकी मिक्स करतानाच आपल्याला साईडला थोडंसं पाणी गरम करून घ्यायचं आहे. आता हे गरम केलेलं पाणीच यामध्ये आपल्याला रस्स्यासाठी टाकायचं आहे. गरम पाण्यामुळे जी तर्री आहे ती टिकून राहते आणि मस्त असा कट येतो मिसळीवर. तर आणखीन तेवढंच बाऊल मी पाण्याचा पुन्हा गरम करून घेतलेला आहे आणि तोही आता याच्यामध्ये आपण टाकत आहोत. तर तुम्ही तुमच्या कन्सिस्टन्सीप्रमाणे याच्यामध्ये पाणी यूज करू शकता. फक्त हे पाणी जे आहे ते गरम असलं पाहिजे, ज्यामुळे आपल्या मिसळीला एक छान असा तवंग येतो तेलाचा लालसर आणि कट जो आहे तो अजिबात हलत नाही. आणि आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि उकळी येण्यासाठी ठेवून द्यायची आहे. मिसळ झणझणीत होण्यासाठी याच्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला पावडर मी टाकलेली आहे, ज्यामुळे असे चमचमीत आणि झणझणीत मिसळ तयार होते की बघूनच तोंडाला सगळ्यांच्या पाणी सुटेल. आणि लहान मुलं तर याच्यावर तुटून पडतात. मोठ्यांबरोबरच लहानांनाही आवडणारी ही अशी टेस्टी महाराष्ट्रीयन डिश आहे. तर इथे मी पंधरा मिनटं छान अशी शिजवून घेतलेली आहे मिसळ, ज्यामुळे मटकी आपली छान शिजून निघते आणि चवदार अशी मिसळ तयार होते. तर आता ही मिसळ मी इथे सर्व करते आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही चमचमीत आणि झणझणीत पुणेरी मिसळ? तुम्हीही नक्की बनवून बघा. आणि कशी वाटली तुम्हाला ही कमीत कमी आणि घरच्या साहित्यात तयार होणारी मिसळ, तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन चवी घेत राहा आणि पदार्थ बनवत राहा. पुन्हा भेटू एका अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.